पाहिजे होते बिग बॉस मध्ये, तुम्ही सोडून दुसरा कोण अरबाजला नडला नव्हता आणि तुमचा मुद्दा एकदम बरोबर होता माऊली.
हो, खरं आहे अगदी. अ, अरबाज त्या नॉमिनेशन टास्कमध्ये पण माझ्यामुळे चर्चेत आला आणि मी बाहेर पडलो तरी देखील तो चर्चेत आलाय. तुम्ही माझ्या माझ्या सोशल मीडियावर जाऊन तुम्ही पहा, छत्रपती शिवाजी महाराज की जय तो बोललेला नाहीये. त्याच्यामुळं त्याला नडणारा फक्त मीच होतो. त्याला नडण्यासाठी मी पाहिजेच होतो असं मला वाटतं.
वैरागकर म्हणतायत, दादा तुमचा दुसरा जबरदस्त उत्तर म्हणजे अरबाजला म्हणाले होते, अं, अरे जसं तू निखिलला विचारलंस तसं मला पण विचारलं असतं तर मी पण तुझ्याशी डील केलं असतं. ते ऐकून अरबाज टीम गोंधळून गेली एकदम.
हो, खरंच गोंध खरंच गोंधळून गेली होती. त्यावेळेस त्याला समजलं नाही काय उत्तर द्यावं आणि तिथं पण त्यांनी शब्दांचे खेळ केले होते मग. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की तो मला म्हणला, मला तुमचं नावच आठवलं नाही. अ, सर सर म्हणत होता. त्याला म्हणले, सर सर काय म्हणतोय तू, पुरुषोत्तम दादा म्हण म्हटलं. नावासाठी आपण इथं आलेलो आहे सगळे, आपल्या नावाची ओळख झाली पाहिजे, हे पण मी त्याला तिथे बोललो. आणि त्याला नडण्याची धमक माझ्यामध्ये होतीच, फक्त मला अजून संधी भेटायला पाहिजे होती. मग तो अरबाज काय हे महाराष्ट्राला पण दिसला असता.
येस.
दादा फक्त एकच सांगतो, नाव आठवलं नाही, त्याला नाव घ्यायला आलं नाही. आणि आम्ही त्याच्यावर खूप चर्चा केली की ज्या माणसाला एक मराठी नाव घेता येत नसेल तो माणूस मराठी बिग बॉसच्या घरात काय करतोय? त्याला पुरुषोत्तम हे नाव घेता आलं नाही, आठवलं नाही, त्याला उच्चार करता आला नाही त्याला.
त्याला शेवटपर्यंत त्याला शेवटपर्यंत ते घेताच आलं नाही.
म्हणून
पुण्य लागतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्यासाठी पण पुण्य लागतं आणि पुरुषोत्तम नाव येण्यासाठी पण पुण्य लागतं.
मृणाल मुजुमदार म्हणतायत, at the rate at the rate Purushottam Dada.
बरोबर दादा.